आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. कुंभोज सौर ऊर्जा प्रकल्प विरोधात पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहनाचा प्रयत्न, विश्वजीत माने व अरुण जमणे यांना अटक. कुंभोज तालुका हातकणंगले येथील गट क्रमांक एक हजार चारशे वीस, एक हजार सातशे एकोणीस, एक हजार सातशे सव्वीस आणि एक हजार सातशे बावीस वर सुरू असलेल्या कथित बेकायदेशीर व अन्यायकारक सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात आंदोलन तीव्र झाले आहे. या प्रकल्पाविरोधात पाच जुलै रोजी आमरण उपोषण करण्यात आले होते. त्यावेळी आमदार अशोकराव माने आणि खासदार धैर्यशील माने यांनी प्रकल्प थांबवण्याची हमी दिली होती. तसेच जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन गावाच्या विकासासाठी गटातील सात एकर जागा सोडून प्रकल्प राबवण्याचे ठरवण्यात आले होते. तथापि स्थानिकांच्या आरोपानुसार ठरावाकडे दुर्लक्ष करून प्रकल्प गुंड प्रवृत्तीच्या ठेकेदारामार्फत पुढे चालू ठेवला जात आहे. या पार्श्वभूमीवर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी युवा नेते विश्वजीत माने आणि अरुण जमणे यांनी आत्मदहनाचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना दिला होता. पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहण सोहळ्यानंतर विश्वजीत माने यांनी डिझेलचा कॅन घेऊन ग्रामसचिवालय कुंभोज समोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित आघाडीचे गटनेते किरण माळी, तंटामुक्ती समिती अध्यक्ष बाळासाहेब ढोणे, जवार कारखाना व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगले, पोलीस पाटील मोहम्मद पठाण आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी वेळीच हस्तक्षेप करून अनर्थ टळला. दरम्यान अरुण जमणे यांना पोलिसांनी चौदा ऑगस्टच्या रात्रीच ताब्यात घेतले होते. विश्वजीत माने यांनाही घटनेच्या वेळी पोलिसांनी ताब्यात घेऊन शारीरिक तपासणीसाठी नेले व त्यानंतर हातकणंगले पोलीस ठाण्यात दाखल केले. स्थानिकांचा आरोप आहे की या प्रकल्पामध्ये काही लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी आणि शासकीय अधिकाऱ्यांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग आहे. गावाच्या किंवा आणि समाजाच्या हितासाठी हा प्रकल्प थांबवावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी कुंभोजहून विनोद शिंगे.
प्रकल्प बंद पडला, दोन महिने काम बंद पडलं होतं.
डिपार्टमेंटला कळवा.
काम पण <clears throat> बंद पडल्यानंतर गावातले कोणी जर कार्यकर्ते किंवा गावातलं पत पाणी पुरवठा असेल किंवा काही तर नागरिक असतील, यांनी जाऊन सांगितले की आम्हाला प्रकल्प पाहिजे, आम्हाला लाईट पाहिजे.
फोन करा की तिकडे.
पण ऑलरेडी कुंभोजला चार मेगावॅटचाच प्रोजेक्ट आहे, याच्या व्यतिरिक्त नाही. त्यांनी बळजबरीनं आपल्या गावावरती लादल्यात. उद्या गावाची नगरपालिका झाली किंवा काय झालं, अग्निशामक दलाच्या गाड्या लावायच्या कुठं, याला जागा आहे काय? आत्ता जर ग्रामपंचायतपाशी एक गाडी आली की दुसरी गाडी येत नाही, ट्रॅफिक जाम होतंय. पुढचा भविष्याचा गावचा विचार आहे काय कुणाला? या विचारानं आम्ही त्या जागेसाठी लढत आहे. आणि लढा त्यातली <clears throat> collector साहेबांच्या सोबत खासदार साहेबांनी बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की सात एकर जागा सोडतो कॉन्ट्रॅक्टरने सांगितले होते आणि तशी मंजूर पण झाला होता, पण कॉन्ट्रॅक्टरनं काय हुकुमशाही चालू केलेली आहे. प्रशासनाचं काय ऐकायचं नाही. खासदार आमदारांनी विरोध केलेला असताना तर त्याला दुसरी जागा नको आहे, त्या जागेवरती सौर ऊर्जेवरती किरण पडते असं त्याचं मत आहे की दुसरीकडे बाहुबलीकडे घ्या म्हणलं, दुसरीकडे घ्या, नेजमध्ये जागा पस्तीस एकर नाव करून घेतल्या त्या जागेवरती करा, तर त्या जागेवरती ऊन पडत नाही, त्या जागेवरती सूर्यप्रकाश बरोबर व्यवस्थित पडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ती जोपर्यंत जागा मिळत नाही तोपर्यंत माझा इशारा आहे त्यांना, एकवीस तारखेला जर आज जर स्वातंत्र्य दिना दिवशी जर मला न्याय मिळत नसेल तर एकवीस तारखेला तिथं डायरेक्ट फास लावून घेण्यात येईल त्या जागेवरती, एवढा प्रशासनानं इशारा आहे मला.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.